पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी छोटे छोटे पाण्याचे डबके भरले जातात. तसेच शेतामध्ये काम करणारे शेतकरी यांचे पाय देखील चिखलामध्ये, पाण्यामध्ये सतत असतात. तसेच बऱ्याच गृहिणी सतत पाण्यामध्ये काम करत असतात, धुणे भांडी, तर ह्यामध्ये त्यांचे पाय कंटिन्यू पाण्यामध्ये असतात, तर त्यामुळे त्यांच्या पायाला चिखल्या पडतात. तर सतत पाण्यामध्ये पाय भिजल्यामुळे पायाच्या बोटांच्या मध्ये जखमा झाल्यासारख्या होतात, चिरा पडतात, बऱ्याच वेळा त्या ठिकाणी पस तयार होतो, रक्तस्राव होतो, पू सुद्धा निघतो आणि प्रचंड वेदना देखील असतात, बऱ्याच वेळा खाज देखील असते. तर ह्या त्वचा विकाराला चिखल्या असे म्हणतात. चिखल्या यालाच बोलीभाषेमध्ये खत पडणे असं देखील म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खत पडण्यावर किंवा चिखल्यावर घरगुती काय उपाय करू शकतो, तसेच आपण काय काळजी घ्यावी जेणेकरून चिखल्या वारंवार होणार नाही याबद्दलची माहिती मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण बघूयात की चिखल्या का होतात. तर बऱ्याच वेळा काय होतं की पावसाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाच्या पाण्याचे डबके तयार होते किंवा शेतकरी शेतामध्ये जेव्हा काम करतो, चिखलामध्ये काम करतो किंवा बरेच जण सतत पाण्यामध्ये काम करत असतात, गृहिणी असो किंवा सिमेंटमध्ये काम करणारे कारागीर असो किंवा ऑफिसवाले सुद्धा कंटिन्यू शूज आणि सॉक्समध्ये असतात, त्यांना सुद्धा अशा प्रकारच्या चिखल्या होण्याचे जास्त चान्सेस असतात. इंग्रजीमध्ये यालाच ॲथलीट्स फूट असं म्हणतात. हे एक प्रकारचं रिंगवर्मचं इन्फेक्शन असतं, यालाच tinea Pedis असं देखील म्हणतात. तर टिनिया म्हणजे रिंगवर्म आणि पेडिस म्हणजे फूट किंवा फीट. हे एक फंगल प्रकारचं इन्फेक्शन आहे. तर हे fungal infection पायाच्या ठिकाणी जर झालं तर त्याला tinea Pedis असं म्हणतात. तर हे इन्फेक्शन कुणाला जास्त प्रमाणात होण्याचे चान्सेस असतात? तर कॉमनली माणसांमध्ये हे इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात, कारण की माणसं हे कंटिन्यूस सॉक्स आणि शूजमध्ये असतात किंवा शेतकरी वर्गामधले शेतकरी कंटिन्यू मातीमध्ये, चिखलामध्ये काम करत असतात, तर अशा वेळी हे इन्फेक्शन त्यांना होण्याचे जास्त चान्सेस असतात. या व्यतिरिक्त ज्यांचं वय 60 वर्षाच्या वर आहे, ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांचं वजन वाढलेलं आहे, तसेच ज्या लोकांची इम्युनिटी पॉवर ही कमी आहे किंवा ज्या लोकांना ऑलरेडी पायाला काही इन्फेक्शन झालं आहे, टिश्यू डॅमेज झाले आहे, त्यामुळे त्यांना हे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात.
तर हे इन्फेक्शन एकमेकांना स्प्रेड होऊ शकतं का? तर हो, हे इन्फेक्शन जे आहे ते एकमेकांना स्प्रेड होऊ शकतं. जसं की मी आधी सांगितलं, हे एक प्रकारचं fungal infection आहे आणि fungal infection हे एकमेकांना स्प्रेड होतं. तर स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट आला तर त्याच्यामुळे सुद्धा स्प्रेड होतं किंवा आपलंच इन्फेक्शन दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतं. जर तुम्ही पायाला झालेलं हे इन्फेक्शन हाताच्या बोटाने खाजवलं तर ह्या हाताच्या बोटांमध्ये, नखांमध्ये सुद्धा हे इन्फेक्शन जाऊ शकतं किंवा ह्याच हाताने तुम्ही इतर कुठे जर स्क्रॅच केलं, खाजवलं तर त्या ठिकाणी देखील हे इन्फेक्शन होऊ शकतं. किंवा आंघोळीचा टॉवेल ज्याने तुम्ही पाय पुसतात किंवा तुम्ही जे सॉक्स घालतात त्याने सुद्धा हे इन्फेक्शन स्प्रेड होऊ शकतं. किंवा तुम्ही यूज केलेला हा टॉवेल किंवा सॉक्स दुसऱ्याने जर घातला तर त्याला हे इन्फेक्शन होऊ शकतं. किंवा fungal infection असणाऱ्या व्यक्तीने आणि इतर सर्वांनी जर कॉमन स्विमिंग पूल यूज केला तर हे इन्फेक्शन एकमेकांना स्प्रेड होऊ शकतं. सोना बाथ जर यूज केलं तरी सुद्धा हे इन्फेक्शन स्प्रेड होऊ शकतं. ॲलोपॅथीमध्ये याच्यासाठी काही ट्यूब्स असतात आणि काही औषधी सुद्धा असतात. तर त्या ठिकाणी विविध क्रीम लावल्या जातात. तर यामध्ये क्लॉट्रिमॅझल, मायकोनॅझोल, टर्बिनाफिन यासारख्या क्रीम मेडिकलमध्ये मिळतात, त्या तुम्ही लावू शकतात. बऱ्याच वेळा जर इन्फेक्शन अतिमात्रेमध्ये असेल, जसं की त्यामध्ये खाज प्रचंड आहे, पू आहे, त्या ठिकाणी घाणेरडा वास येत आहे, तर अशा वेळी पोटातून सुद्धा औषधी घेतल्या जातात. तर यामध्ये अँटीफंगल औषधी दिल्या जातात. औषधांमध्ये फ्लुकॅनाझोल, टर्बिनाफिन तसेच इट्रॅकोनाझोल यासारखे अँटीफंगल औषधी दिले जातात. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की चिखल्या पडणे, खत पडणे याला आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे. तर आयुर्वेदामध्ये देखील याचा उल्लेख आला आहे. अष्टांग संग्रहामध्ये शूद्रकुष्ठामध्ये याचा अलस म्हणून उल्लेख केला आहे. यामध्ये प्रचंड खाज असते, पू देखील असू शकतो, तसेच त्या ठिकाणची त्वचा लाल होते. एकूण एक या ठिकाणी पित्तदोष आणि कफदोष वाढल्यामुळे त्या ठिकाणी हे इन्फेक्शन होतं. तर यामध्ये बरेचसे आपण घरगुती उपाय करू शकतो आणि काही मी आयुर्वेदिक उपाय देखील सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला वारंवार ॲथलेट फूटचा त्रास होत असेल किंवा चिखल्या वारंवार येत असतील किंवा एकदा सुरू झालेल्या चिखल्या जायचं नावच घेत नसेल, वर्षानुवर्ष तुम्हाला त्रास होत असेल, तर अशा वेळी आयुर्वेदातील वमन हे पंचकर्म करावे. वमन पंचकर्म हे आपल्या शरीरातील वाढलेला पित्तदोष आणि कफदोष एकदाच बाहेर काढण्यास मदत होते आणि म्हणूनच चिखल्या रोगामध्ये वमन पंचकर्माचा चांगला फायदा बघितला जातो.
वाघभट्टांनी ह्या ज्या चिखल्या आहेत त्या कांजीने धुवायला सांगितल्या आहेत, त्यामुळे त्या ठिकाणचं जे इन्फेक्शन आहे ते कमी होतं. आणि त्याच्यानंतर हिराकस म्हणजेच कासीस, गोरोचन यांचा लेप लावायला सांगितला आहे. तुम्ही तीळ वाटून घ्यावे, त्याचा लेप करावा किंवा कडुलिंबाची पानं आणावे, त्या कडुलिंबाची पानं वाटून त्या ठिकाणी त्याचा लेप करावा. तर सर्वात आधी आपला जो पाय आहे तो स्वच्छ धुवून घ्यावा आणि तो चांगल्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यावा. त्या ठिकाणी ड्राय करावं. व्यवस्थित पुसल्यानंतर पुढील प्रमाणे कुठलाही एक लेप कंटिन्यू तुम्ही 1 महिना किंवा कमीत कमी 15 दिवस तरी लावावा. याशिवाय तुम्ही त्या ठिकाणी काय लावू शकता तर शेवग्याचा पाला, यालाच आयुर्वेदामध्ये शिगरू असे म्हणतात. तर यासाठी शेवग्याचे जे पानं असतात, पाला असतो तो घ्यायचा आहे. साधारणतः 5 ग्रॅम एवढ्या प्रमाणामध्ये तो पाला घ्यावा, तो थोडासा बारीक वाटून घ्यावा. त्यामध्ये फ्रेश असा मुळ्याचा रस टाकावा. आपला जो पांढरा मुळा असतो त्याचा रस काढावा आणि तो त्याच्यामध्ये मिक्स करावा आणि याचा लेप त्या चिखल्यावर लावावा. त्याचा चांगला फायदा बघितला जातो. त्यानंतर आयुर्वेदामध्ये चक्रमर्द म्हणून एक अँटीफंगल औषध आहे. तर हे चक्रमर्दाची पावडर जी आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळू शकते. तर ह्या चक्रमर्दाच्या पावडरमध्ये साधारणतः 1 चमचा चक्रमर्द पावडर आणि 1 चमचा मुळ्याचा रस एकत्र मिक्स करून त्या चिखल्याच्या ठिकाणी लावावा. तर या ठिकाणी तुम्ही कडुलिंबाचं तेल लावू शकता, करंजाचं तेल लावू शकता किंवा करंज आणि कडुलिंबाचं तेल एकत्र करून तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता किंवा तुम्ही या ठिकाणी एरंड तेल, करंज तेल याचा देखील लेप लावू शकता. जर त्या ठिकाणी पस येत असेल, भरपूर खाज देखील असेल तर अशा वेळी खोबरेल तेलामध्ये आपली जी हळद असते ती मिक्स करावी आणि त्या ठिकाणी त्याचा लेप करावा. त्यानंतर टंकन खार जे तुम्हाला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये सहज उपलब्ध राहते, तर ते टंकन खार साधारणतः 10 ग्रॅम घ्यावे आणि त्याच्यामध्ये चमचाभर व्हर्जिन कोकोनट ऑइल, खोबऱ्याचं तेल मिक्स करावं आणि ते त्या ठिकाणी लावावं. यामुळे त्या ठिकाणच्या जखमा, व्रण हे लवकर भरतात आणि त्या ठिकाणची खाज आणि सूज कमी व्हायला मदत होते. त्यानंतर रोज रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यामध्ये आपलं जे काळं मीठ असतं ते टाकावं आणि आपले पाय त्यामध्ये बुडून ठेवावे. साधारणतः 5 ते 10 मिनिट पाय बुडून ठेवावे. त्यानंतर पाय स्वच्छ कपड्याने चांगल्या प्रकारे कोरडे करावे. रात्री झोपायच्या आधी आणि कामावर जायच्या आधी पायांना खोबरेल तेलाने मालिश करावी. आपलं वाढलेलं पित्तदोष कमी करण्यासाठी रोज रात्री 1 चमचा हिरड्याची पावडर कोमट पाण्यासोबत घ्यावी.
तर जसं की मी आता सांगितलं की आपल्या शरीरातील पित्तदोष आणि कफदोष वाढल्यामुळे हा चिखला हा प्रकारचा रोग होतो. म्हणून आपल्या शरीरामध्ये पित्तदोष वाढणार नाही किंवा कफदोष वाढणार नाही असा आपला आहार आणि विहार असावा. तर पित्त कशामुळे वाढतं? अति तेलकट, अति प्रमाणामध्ये मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे किंवा रात्री जागरण, अति क्रोध करणे या सर्वांमुळे आपल्या शरीरातील पित्तदोष वाढतो. आणि कफदोष हा अति गोड पदार्थ, अति स्निग्ध पदार्थ, अति खारट पदार्थ आपण जर खात राहिलो किंवा अति प्रमाणामध्ये पाणी पित राहिलो त्यामुळे आपल्या शरीरातील कफदोष वाढू शकतो. कारण की पावसाळ्यामध्ये आपला अग्नी हा मांद्य असतो आणि यात तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये पाणी पित असाल तर आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचं क्लेद तयार होतं. जसं आपल्या वातावरणामध्ये मॉइश्चर तयार होतं, सगळीकडे चिकचिक असते, तसंच आपल्या शरीरामध्ये जर एक्स्ट्रा पाणी गेलं तर आपल्या शरीरामध्ये देखील चिकचिक तयार होते आणि ह्या काळामध्ये म्हणूनच fungal infection जास्त प्रमाणात बघितले जातात किंवा ज्यांना ऑलरेडी fungal infection आहे त्यांचं fungal infection वाढण्याचे चान्सेस हे जास्त असतात. तर अशा वेळी तुम्ही शिमला मिर्च, शेंगदाणे, वांगे, गवार, अतिप्रमाणामध्ये दही खाणं, अतिप्रमाणामध्ये पाणी पिणं, थंड पदार्थांचं सेवन करणं टाळावं. तसेच वारंवार जर तुमचा पाय ओले होत असतील तर अशा वेळी तुम्ही पायाला एखादी प्लास्टिक बांधावी, जेणेकरून पाण्याचा आणि पायाचा संपर्क एकदम येणार नाही. किंवा पावसामध्ये जायच्या वेळेस गमबूट्सचा वापर करावा किंवा तुम्ही शेतामध्ये काम करत असाल तर अशा वेळी देखील गमबूट्सचा वापर करणं गरजेचं आहे. गमबूट्स जरी कंटिन्यू घातले तर त्यामुळे सुद्धा पायाला घाम येतो आणि त्या ठिकाणी चिखल्या होण्याचे चान्सेस असतात. तर अशा वेळी गमबूट वापर केल्यानंतर पायाची स्वच्छता आणि त्या ठिकाणचा ड्रायनेस व्यवस्थित मेंटेन ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. आता आपण बघूयात की जर तुम्हाला वारंवार चिखल्या होत असतील, वारंवार खत पडत असेल तर आपण आपल्या पायांची कशा प्रकारे काळजी घ्यावी. तर सर्वात आधी जेव्हाही तुम्ही पावसाळ्यामध्ये बाहेरून घरात येतात तर सर्वात आधी आपले पाय स्वच्छ धुवावे. त्यानंतर ते चांगल्या स्वच्छ कपड्याने ड्राय करावे, पुसून घ्यावे. त्यानंतर त्या ठिकाणी खोबरेल तेल लावावे किंवा कुठल्याही पावडर लावावं. सहसा अँटीफंगल पावडर मिळतं, जसं की ॲब्सॉर्ब पावडर, कॅन्डिड पावडर, तर ते पावडर त्या ठिकाणी लावावं. जोपर्यंत त्या जखमात त्या ठिकाणचा घाव व्यवस्थित होत नाही तोपर्यंत सॉक्स, शूज यासारख्या वस्तू घालू नये. साधी चप्पल घालावी किंवा जर शूज घालायचेच असेल तर ज्या शूजमधून हवा अशी खेळती राहील अशा प्रकारचे शूज घालावे.
आणि सॉक्स जर घालायचेच असेल तर अशा वेळी कॉटनचे सॉक्स घालावे, जेणेकरून आपल्या पायांच्या बोटांना व्यवस्थित हवा लागेल. आपण वापरलेले सॉक्स, टॉवेल, आपले कपडे, बेडशीट हे सर्व व्यवस्थित गरम पाण्याने चांगल्या प्रकारे धुवावे आणि चांगले वाळल्यानंतरच त्याचा वापर करावा. तर अशा प्रकारे जर तुम्ही आपल्या तळपायांची काळजी घेतली तर तुम्हाला चिखल्या होणार नाही किंवा जर चिखल्या झाल्या असतील तर त्या लवकर बऱ्या व्हायला मदत होईल. म्हणून आपले पाय हे नेहमी स्वच्छ आणि कोरडे ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही डायबेटिक पेशंट असाल तर अशा वेळी अति काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की डायबेटिक पेशंटमध्ये चिखल्याचे जे घाव असतात ते लवकर भरत नाही आणि हळूहळू ते घाव वाढतात आणि त्या ठिकाणी गँग्रीन होण्याचे चान्सेस असतात. आणि गँग्रीनचं स्वरूप जर अति तीव्र स्वरूपाचं झालं तर अशा वेळी त्या ठिकाणचं बोट किंवा कधी कधी पाय देखील कट करावा लागतो. म्हणून आपल्या तळपायांची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.